नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे शहरातील पेट्रोल पंप बंद. भाजपा नगरसेवकांना आपल्या नगरसेवक पदाचा गैरवापर करून लाटली पालिकेची दोन घरं. आणि भिवंडी लोकसभा कोणाची? कपिल पाटील यांनी वाचला विकास कामांचा पाढा. पेट्रोल डिझेलची वाहतूक करणाऱ्या डीलर्सनी पुकारलेल्या संपाचा परिणाम आज सकाळीच ठाण्यात जाणवू लागला. पेट्रोल नसल्यानं ठाणे शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या तीन पेट्रोल पंप परिसरातील दोन्ही पेट्रोल पंप सकाळपासूनच काही तासाच्या अंतरावर बंद झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे इतर पेट्रोल पंपांवर वाहन चालकांनी धाव घेतल्यानं तिथे विशेष करून दुचाकी वाहन चालकांची तोबा गर्दी झाली होती. तसंच वाहन चालकांनी पेट्रोल गाडी टाकण्यासाठी लांबलचक रांगा लावण्याचं प्रखरपणे दिसून आलं. शहरातील इतर ठिकाणी असलेल्या पेट्रोल पंप धारकांकडे स्वतःचं पेट्रोल आणणारी वाहनं असल्यानं त्या पंपावर पेट्रोल उपलब्ध होतं. त्या ठिकाणी वाहनचालक गाड्यांच्या टाक्या फुल करताना बाटल्या आणि कॅनमध्ये पेट्रोल नेताना दिसत होते. सोमवारी पेट्रोल वाहून नेणाऱ्या डीलर्सनी संप पुकारल्यानं मंगळवारी सकाळीच तीन पेट्रोल पंप येथील पेट्रोल संपल्यानं एक पंप बंद झाला होता. त्यानंतर काही अंतरावर असलेला आणखीन एक पंप बंद करण्याची वेळ त्या पेट्रोल पंप धारकावर आली. तर जे पेट्रोल बंद झाले होतं त्या पेट्रोल पंपाच्या ठिकाणी ओनली डिझेल असे बोर्ड लावण्यात आले. तसंच पंपावरील कर्मचारी येणाऱ्या वाहन चालकांना पेट्रोल संपल्याचं सांगताना दिसून येत आहेत. जोपर्यंत पेट्रोल आणि डिझेल आहे तोपर्यंत पंप सुरू राहतील, त्यानंतर मात्र ते बंद करावे लागतील असा सूर पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांशी बोलताना दिसून आला. काही पेट्रोल संपलं आहे हे समजल्यानं तातडीनं गाडी घेऊन पेट्रोल पंपावर धाव घेण्यात आली आणि थेट गाडीची टाकी फुल झाल्याचं वाहन चालकांकडून सांगण्यात आलं. आज पेट्रोल संपल्यावर उद्या पेट्रोल मिळेल की नाही या भीतीनं काही वाहनचालक नामे शक्कल लढवताना दिसून आले. कोणी वाहनचालक जवळच गाडी बंद पडली असं सांगून पेट्रोल बाटलीमध्ये तसंच कॅनमध्ये भरून नेताना दिसून आले. तसंच पेट्रोल पंपावर अशा प्रकारे पेट्रोल मिळत असल्यानं चालकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. ब्रह्मांड परिसरामध्ये ठाणे महापालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेल्या इमारतीमध्ये चक्क भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकानं आपल्या नगरसेवक पदाचा गैरवापर करत दोन घरं लाटली असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. हा संपूर्ण प्रकार मातंग समाजाचे अशोक रमेश सोनावणे यांनी समोर आणलाय. ठाणे महापालिकेनं ब्रह्मांड येथील प्रकृती पार्क इथे निशा नामक बिल्डिंग ही ठाणे महापालिकेनं गोरगरीब जनतेला घरं उपलब्ध करून देण्यासाठी उभारली. मात्र यात गोरगरीब नागरिकांची घरच आता भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक माजी नगरसेवकानं आपल्या नगरसेवक पदाचा गैरवापर करून लाटली आहेत. काही वर्षापूर्वीच ही घरं या नगरसेवकांनी लाटली असल्याचं अशोक सोनावणे यांनी सांगितलं. तसंच ही घरं काही कामगारांना भाड्यानं दिली असून त्यातून हा भाजपाचा नगरसेवक प्रतिमहिना दोन्ही रूमचे तीस हजार रुपये भाडं आकारतोय. याबाबत पालिका आयुक्तांची भेट घेणार असून अशा नगरसेवकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील अशोक सोनावणे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
केले, काय नेमका प्रकार आहे?
नेमकं प्रकार असा आहे की महानगरपालिका आणि जे आता नगरसेवक आहेत, मला असं वाटतं ज- नगरसेवक हा जनतेचं काम करण्यासाठी आहे, पण सध्याची परिस्थिती अशी दिसून येते की नगरसेवक हा स्वतःचंच घर भरतोय आणि महानगरपालिकेने ज्या काही एस आर एच्या बिल्डिंग उभ्या केल्या आहेत त्याच्यामध्ये जी काही घरं लोकांना मिळाली पाहिजेत. आज लोक आंदोलन मोर्चे करतात की आम्हाला घर द्या म्हणून, पण नगरसेवकाच्या हलगर्जीपणामुळे आणि स्वतःच्या नावाचा दबदबा महानगरपालिकेवरती अधिकाऱ्यांवरती दाखवून त्यांच्याकडनं घरं कशी हडप केलीत हे जिवंत उदाहरण इथे ब्रह्मांडमध्ये नगर माननीय नगरसेवक डुंबरे यांच्यामार्फत चालू आहे. आणि आत्ताच मला वाटतं त्यांचेच आमदार माननीय संजयजी केळकर साहेब यांनी नागपुराच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की ठाणे महानगरपालिकेमध्ये मोठा भोंगळ कारभार चालू आहे. महानगरपालिकेची एस आरचे घरं काही डॉक्युमेंट्स नसताना हडपली जात आहेत. तर मी माननीय आमदार साहेबांना हे सांगू शकतो, बोलू इच्छितो की साहेब, आज तुमच्याच आमदार तुमच्याच नगरसेवकाने दोन दोन घरं महानगरपालिकेची खोटी दस्तावेज दाखल करून आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून ही हडप केली, याबद्दल तुम्ही काही बोलाल का किंवा तुम्ही त्यांच्यावरती पक्षाच्या वतीने काही कारवाई कराल का?
ठाणे जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघापैकी भिवंडी लोकसभेसाठी अनेकांनी कंबर कसली आहे. जिजाऊचे निलेश सांबरे हे देखील या लोकसभेसाठी सज्ज झाले असल्याबाबत केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री भाजपाचे भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांना छेडलं असता त्यांनी गेल्या दहा वर्षात भिवंडीत केलेल्या विकास कामांचा पाढाच वाचून दाखवलाय. या लोकसभेमध्ये जवळजवळ बत्तीस ते चौतीस हजार कोटींची कामं मागच्या दहा वर्षात केली आहेत. देशाला स्वतंत्र होऊन मी येण्यापूर्वी पूर्वी जेवढी वर्ष झाली होती तेवढ्या वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी या माझ्या दहा वर्षात आणलाय आणि तो सदृश स्वरूपात दिसतो, काम दिसत नाही असं कोणी सांगत असेल तर त्याला मी चष्मा बदलायला सांगेन किंवा त्याला नेऊन दाखवेन. माझ्यासोबत कोणाची यायची तयारी असेल तर नक्की दाखवेल. चांगलं काम करून चांगलं काम केलं तर चांगलं असतं, वाईट काम करून चांगली कामं करून कोणी मोठा होत नसतं, असा टोला मंत्री कपिल पाटील यांनी जिजाऊचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्यावर नाव न घेता लगावलाय.
बाकी कोणाचं नाव नाही. या देशामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातनं देशाचा इतका गौरव वाढवलेला आहे. मला निगेटिव्ह बोलायचं नाही आहे. आज पहिला दिवस आहे वर्षाचा, चांगला दिवस आहे. चांगलं काम करून चांगली कामं केली तर चांगलं असते. वाईट कामं करून चांगलं काम करून कोणी मोठा होत नसतो, बरोबर. मी ह्या लोकसभेमध्ये जवळजवळ बत्तीस ते चौतीस हजार कोटीची कामं मागच्या दहा वर्षात विकासाची केलेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून मी येण्याच्या पूर्वी जेवढी वर्ष झाली होती तेवढ्या वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी ह्या माझ्या दहा वर्षात आलेला आहे आणि तो सदृश स्वरूपात दिसतो.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी लढा देण्याचा इशारा दिलेला असतानाच आता नवा फॉर्म्युला घेऊन हरिभाऊ राठोड हे देखील रस्त्यावर उतरणार आहेत. येत्या पाच जानेवारी रोजी ते आझाद मैदान इथे धरणं आणि उपोषण आंदोलन करणार आहेत. मराठा आरक्षणाचा विषय तापू लागला असतानाच हरिभाऊ राठोड यांनी आपणही मराठा समाजाच्या हितचिंतकांपैकी एक असून गरीब आणि मागास मराठा समाजाला आरक्षण मिळावं या विचारांचे आपण आहोत, त्यामुळेच आपण पाच जानेवारीपासून आंदोलनाला सुरुवात करतोय असं त्यांनी जाहीर केले. पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून हे आंदोलन सुरू होणार आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला संविधानिकरित्या आणि टिकाऊ आरक्षण देण्यात यावं. दरम्यानच्या काळात बारा बलुतेदार समाजानं सुद्धा ओबीसी आरक्षणातून स्वतंत्र आरक्षण द्यावं. राजपूत भामटा हा शब्द अपमानजनक असून अप्रतिष्ठा करणारा असल्यामुळेच या समाजाची मागणी भामटा शब्द वगळण्यात यावा. भामटा शब्द वगळण्याची आवश्यकता असून राजपूत समाजाला ओबीसी यादीत अंतर्भाव करून त्यांना ओबीसींचं आरक्षण द्यावं इत्यादी मागण्या या आंदोलनात सरकारकडे करण्यात येणार असल्याचं राठोड यांनी सांगितलं.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन पाच फेब्रुवारी रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी फेब्रुवारी महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच दिनांक बावीस जानेवारीपूर्वी त्यांचे अर्ज निवेदनं पालिका भवन नागरी सुविधा केंद्र इथे दोन प्रतीत सादर करावीत. हे निवेदन दाखल करताना अर्जदारानं प्रपत्र एक ब प्रत्येक निवेदनासोबत अर्जदारानं सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र इथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदनं न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी पालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचे आदेश काढण्यात आले. मुख्यालयातील या लोकशाही दिनात परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केलेली आहेत तसंच त्या निवेदनावर एक महिन्यापूर्वी कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी पालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदनं सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पहिल्यांदा ठाणे जिल्ह्यातील चारशे एकतीस गावांमध्ये बुधवारी स्वच्छतेचा पायापलट प्रकल्प राबवला जाणार आहे. जिल्ह्यातील या गावांमध्ये एकाच वेळेला लोकसहभागातून हा स्वच्छतेचा जागर केला जाणार आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, केंद्र सरकारचा पंचायती राज विभाग आणि ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं हा उपक्रम गावागावात राबवण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारताला विकसित राष्ट्र करण्याचं ध्येय ठेवलं आहे. भारताचा मोठा भाग हा ग्रामीण आहे. ग्रामीण भारताचा विकास झाल्याशिवाय भारताची विकसित राष्ट्र म्हणून ओळख निर्माण होणार नाही. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या पंचायती राज विभागानं निश्चित केलेल्या नऊ शाश्वत विकास ध्येयातील स्वच्छ आणि हरित गाव आणि आरोग्यदायी गाव या दोन संकल्पनानुसार ठाणे जिल्ह्यातील चारशे एकतीस ग्रामपंचायतींच्या गावखेड्यामधील रस्ते, गल्या, मैदानं इत्यादी लोकसहभागातून स्वच्छ केले जातील, असं पाटील यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळेला ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल, अतिरिक्त जिल्हाधिकारी मनीषा जायभाये उपस्थित होते.
पहिल्यांदा आपण हे स्वच्छता अभियान राबवूया. मग कधी राबवूया? तर नवीन वर्षाचा काहीतरी संकल्प एक आपण करत असतो, म्हणून माझ्या मनामध्ये आलं की आपण एक जानेवारीला राबवूया. पण समोर असं आलं की नवीन वर्षा नवीन वर्ष साजरा करण्यासाठी बरेच लोक बाहेर जातात, एक तारखेला परत येत नाही. मग आम्ही तीन तारखेला नेलं. तीन तारखेला नवीन वर्षाचा संकल्प म्हणून ठाणे ग्रामीण जिल्हा हा स्वच्छ करण्याचं अभियान जिल्हा परिषद ठाणे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि पंचायती राज मंत्रालय भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सर्व पक्षाचे लोक, सर्व प्रतिष्ठित नागरिक, जे राजकारणात नाही असेही समाजकारणात असलेले लोक, ह्यांना सगळ्यांना आम्ही आवाहन केलं आणि सगळ्यांनी या अभियानामध्ये सहभागी होऊन हे स्वच्छता अभियान आपल्यासाठी कसं उपयुक्त आहे ह्याची जाणीव प्रत्येकाला व्हावी. आणि मोदीजींनी आता जो संकल्प केला की आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्षे पूर्ण होतील तेव्हा आपण दोन हजार सत्तेचाळीसमध्ये असू, दोन हजार सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश हा विकसित भारत म्हणून आपल्याला बघायला मिळेल अशा प्रकारचा जो मोदीजींचा संकल्प आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी आतापासून कामाला सुरुवात केलेली आहे.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे शहरातील पेट्रोल पंप बंद. भाजपा नगरसेवकांना आपल्या नगरसेवक पदाचा गैरवापर करून लाटली पालिकेची दोन घरं. आणि भिवंडी लोकसभा कोणाची? कपिल पाटील यांनी वाचला विकास कामांचा पाढा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्शनगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.